नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाची शेंगदाण्याची उसळ आणि प्रोटीन शेंगदाण्याची उसळ बनवून दाखवणार आहे. तुम्हाला उपवासाची शेंगदाण्याची उसळ बनवून दाखवणार आहे. त्यामध्ये मी आज तुम्हाला दोन प्रकार करून दाखवणार आहे. एक उपवासाची उसळ आणि प्रोटीन उसळ म्हणून करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे एक वाटी शेंगदाणे रात्रभर भिजवून घेतले. आता मी एक गाळणी घेतली, त्यामध्ये शेंगदाणे टाकून त्यातलं भिजवताना टाकलेलं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही शेंगदाणे हाताने काढून घेऊ शकता पाण्यातून. आता मी एक कुकर घेतलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकून त्यामध्ये पाणी घालायचे आहे. बुडेल एवढं थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे, बुडेल एवढं आणि थोडंसं जास्त असं इथपर्यंत येईपर्यंत घालायचं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ घालते आहे, म्हणजे उकडताना सगळ्या शेंगदाण्यांना मीठ लागेल. आणि आता कुकरमध्ये त्याच्या 9-10 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. चांगले मऊ शिजले पाहिजे शेंगदाणे. आता मी याच्या कुकरमध्ये 9-10 शिट्ट्या करून घेणार आहे. आता मी कुकरमध्ये याच्या 9-10 शिट्ट्या करून हे शेंगदाणे चांगले शिजवून घेणार आहे. आता कुकरमध्ये उकडवलेले शेंगदाणे मी एका गाळणीमध्ये ओतून घेऊन त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे चांगले उकडले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, छान उकडले, मऊ झाले. शेंगदाणे उकडून मी त्यातलं पाणी काढून घेतलं आहे कुकरमधून. शेंगदाण्याची उसळ करण्यासाठी एका पॅनमध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं तेल घालून घेते. एक चमचाच घालते. त्यामध्ये मी एक छोटा चमचा मिरची पावडर घालते आणि त्यामध्ये अर्धे शेंगदाणे मी घालून घेणार आहे. अर्धे शेंगदाण्याची एक प्रोटीन उसळ बनवणार आहे. उपवासाची उसळ एकदम सोपी आहे बनवायला. आता याच्यात एकदम थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण मी अगोदरच शेंगदाणे उकडवताना त्यामध्ये मीठ घालून घेतलं होतं. आता त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते, एकदम थोडंसं घालायचं आहे, कारण आपण अगोदर शेंगदाण्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे फक्त मिरची टाकली, त्याचा तिखटपणा कमी व्हावा म्हणून थोडंसं मीठ कमी घालणार आहे. आणि एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे.
आणि आपली शेंगदाण्याची उसळ एकदम झटपट आणि पटकन तयार होते आणि खायला पण छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. तर शेंगदाण्याची उसळ तयार आहे. आता छान शेंगदाण्याची उपवासाची उसळ तयार झाली. यावर तुम्ही लिंबू पिळून खाऊ शकता. तर मी तुम्हाला शेंगदाण्याची प्रोटीन उसळ बनवून दाखवते. त्यासाठी मी ते अर्धे शेंगदाणे ठेवले होते. ते शेंगदाणे मी आता एका बाउलमध्ये घेते. तर त्यामध्ये कांदा, टोमॅटो, तुम्हाला आवडत असेल तर डाळिंब, कैरी, काकडी तुम्ही सगळं घालू शकता, बीट घालू शकता. मी आता यात थोडीशी कैरी घातली बारीक चिरलेली आणि कोथिंबीर घालणार आहे. आणि यावर एक छोटा पाव चमचा मिरचीची पावडर घालणार आहे. थोडंसं मीठ घालणार आहे. फक्त कांदा, कोथिंबीर, टोमॅटोला, कैरीला चव येईल एवढंच मीठ घालायचं आहे, कारण शेंगदाणे उकडवताना त्यामध्ये मी मीठ घालून घेतलं होतं. आता मी यावर थोडंसं मीठ घालून घेते. आता मी याच्यावर थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे. थोडंसंच घालायचं, तुम्हाला जास्त आवडत असेल तुम्ही जास्त घालू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात साखरही घालू शकता, दही घालू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केलेली प्रोटीन उसळ खूप छान लागते आणि करायला एकदम सोपी आहे. तुम्ही करून बघा, एकदम झटपट होते. शेंगदाण्याची प्रोटीन उसळ तयार आहे. तुम्ही पण अशी करून बघा. तुम्ही पण अशी चटपटीत आणि पटकन झटपट होणारी शेंगदाण्याची प्रोटीन उसळ करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.